माझ माज़, माझं एखादं कॉलेज आहे किंवा माझे कॉलेजचं हॉस्टेल आहे त्या कॉलेजचे बाहेरून राज्यातून आले देशातून आले मुलं सुद्धा माझे मतदार असे काही दोष जे मान्य जयंतरावांनी सांगितलं की वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं हे आता आमदार सांगता येत असे दोष आहेत माननीय जयंतरावांनी आपल्याला सविस्तर पद्धतीने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत काल आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाचे शिव त्यांना आम्ही भेटलो आज राज्य निवडणूक आयोगाला भेट विधानसभेच्या वेळी ज्या मतदार याद्या होत्या त्याच्यामध्ये प्रचंड दोष होते आम्ही त्याच कालखंडामध्ये योग्य वेळी व्यक्तीनं व्यक्त योग्य ठिकाणी हे सांगितलं होतं की याच्यामध्ये दोष आहेत त्याच काहीही उत्तर आम्हाला आलेलं नाही निवडणूक झाली त्या दोषासहित झाली असं असे काही दोष त्याचे माननीय जयंतरावांनी सांगितलं की वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं हे आता आमदार सांगता येत असे दोष आहेत काहींचे नावं उघडले गेले काहींचे परत परत नावं ते दिसत आहेत पत्ते चुकीचे आहेत एका घराच्या नावावर अनेक आहेत समजा माज, माझं माझं एखादं कॉलेज आहे किंवा माझ्या कॉलेजचं हॉस्टेल आहे त्या कॉलेजचे बाहेरून राज्यातून आले देशातून आले मुलंसुद्धा माझे मतदार असं असं होणार आयोग ते मान्य करून घेणार असेल आणि ते मी शेवटच्या क्षणापर्यंत आणि ही तक्रार करून त्याची दखल नाही अशी अवस्था या असे अनेक घोटाळे घेऊन ही मतदार यादी विधानसभेची होती आता ती खरं जे विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर एक जुलैला तुम्ही आता या राज्य आयोगाला दिलेली आहे त्या अगोदर कोणतंही पुनर्वलोकन को जास्त ते सहा सात महिन्यामध्ये करण्यात आलेले नाही कोणत्या दुरुस्त्या ना करण्यात आलेल्या नाही पुन्हा नवीन नाव नोंदण्याकरता जी मोहीम करण्यात आली नाही आणि त्यामुळं सगळ्या दोषासहित एक जुलैला चा ती मतदान यादी ही राज्य आयोगाला दिलेली आहे आणि म्हणून आमचं असं इच्छा होतं की हे चुकीचं हे दुरुस्त तुम्ही केलं पाहिजे होतं केलेलं नाही ती जबाबदारी केंद्रीय आयोगाची होती निवडणूक आयोगाची त्यांनी काहीच केलेलं नाही आता निवडणूक आता राज्य निवडणूक आयोग आमची जबाबदारी नाही आता या गोळामध्ये तशी त्या दोषी असलेली पूर्णपणे यादी ही मतदानाला जाणार आहे या निवडणुकीला सामोरं जाणार आहे ही काही निकोप निवडणूक आहे असं मानण्याचं कारण नाही यामुळं हे खरं आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी हे, हे विषय देश पातळीला घेतलेले आहेत त्याच्यात महाराष्ट्राचा उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि त्या मांडत असताना जो मुद्दा मान्य जयंतरावांनी मांडला की हे कुणीतरी दुसरे ज्यांचे का पासवर्ड का दिलेले आहेत ते हे सगळं हँडल करतायत ऑनलाईन पद्धतीनं असं सुद्धा दिसतंय हे पुराव्यासह मान्य राहुलजींनी दाखवलेलं होतं ही याच्यावर निवडणूक आयोग उत्तर सुद्धा द्यायला तयार नाही अशी अवस्था आहे आणि म्हणून आम्ही बाबतीत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्याचा निवडणूक आयोग या दोघांनाही भेटलो एकत्रित बैठक केली परंतु आमचं काही समाधान त्यामध्ये झालेलं नाही त्यांनी स्पष्टपणे काही उत्तर आम्हाला दिलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि हे सगळं घेऊन आम्ही निवडणुकीला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जाणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे माझ्यामध्ये जनतेला सुद्धा मान्य नाही झालं पाहिजे निकोप निवडणूक हा आपला पाया आहे लोकशाहीचा तोच उद्ध्वस्त करण्यास निघालेला आहे याच्यामध्ये पूर्णपणे राजकीय हस्तक्षेप असले पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून आम्ही ही भेट ही आम्ही घेतलेली आहे